नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा व शांतीचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनाच्या माझ्या सर्व मैत्रिणींना आणि भावांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर सगळ्याच बहिणी भावांकडे जाणार, माहेरी जाणार. तर नितीन आलेला आहे बघा इकडं पुण्यालाच, कारण मी जाणार नव्हते. जसं कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच होतं की छकुला आलेली आहे. तर मग आम्ही नाही गावाला गेलो, नितीन येणार पण होता, तसं पण त्याचं पुण्यामध्ये काम होतं, तर मग तो आलेला. तर झाला मस्त चहा पाणी केला. उशिरा येणार होता म्हणून आम्ही हे केलं होतं माहिती का, म्हणलं उशिरा बनवा.
आम्ही सगळे तिकडे गेल्यावर बाहेर निघायला टाइम होतो मोकार.
पुण्यात असते ट्रॅफिक.
बोर्ड नाही राहणार आहे ना?
नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
आहे का?
बसायचे.
हा.
मला पहिल्यांदा चालू म्हणून. हे फोटो घ्या बरं का.
इकडे बघा बरं का.
तुला लय वाकायला लागते का?
हो, मी करतो.
होय. तर राखी बांधून झालेली आणि हे दोघे पण निघालेत आणि मस्त जेवणाचा प्लॅन केला होता, पण यांचं पुण्यामध्ये जरा काम आहे ना, त्यामुळे यांना टाईम नाही आहे. तर हे निघालेत दोघे पण. ए त्या छकुला अशी तयार झालेली आहे आणि छकुला आता ववाळते रोशनला.
तर ही दोघंच आहे ह्या वर्षी. सोनू मोनू नाही आले, भूषण नाही आला, दादू तिकडं आता फौजमध्ये आहे. आणि एक घरातलं वादळ म्हणजे सोना, ते पण नाही, त्याच्यामुळं खूप शांतता आहे. ही दोघंच आहेत. असंच राहा नेहमी हसत खेळत. लग्न झाल्यावर भावाने बहिणीला विसरावा नाही, नाहीतर लग्न झाल्यावर विसरशील बाबा, बरं का?
बहिणी यायला पाहिजे ना घरी लग्न झालं.
का नाही यायच्या? त्यांना आणायला जायला लागतं एक दिवस अगोदर.
काढ.
आता तरी ती आली, पुढच्या लग्न बिग्न झाल्यावर त्यांना आणायला जायचं डायरेक्ट त्यांच्या घरी.
होय.
मानाने घेऊन यायच्या.
तुला माहिती आहे काय? नागपंचमीचा ताका.
फोटो काढा ना त्याचा.
ए बाबा.
व्हिडिओ चालता चालता फोटो काढता त्याच्या मोबाईलमध्ये का?
हां. तर इथं सोनाचा व्हिडिओ कॉल आला होता आणि तिच्या पप्पांचा पण आला होता. जेव्हा नितीनला ओळखत होते ना तेव्हा त्यांचा पण कॉल आला होता. तर सोना पण रक्षाबंधन मिस करते. तर चला आता रक्षाबंधनाचा कार्यक्रम समाप्त झालेला आहे आणि रोशन आणि छकुला गेलेली वरती टेरेसवरती हे करायला, फोटो काढायला गेलेत. तर सोना नाही आहे, त्याच्यामुळे सोनाला खूप मिस करतो आहे आम्ही. आणि कसं आहे, प्रत्येक वेळेला सगळी मुलं असतात मुंबईवरून, सोनू मोनू आणि भूषण येतात, पण ह्या वर्षी कोणीच नाही, फक्त रोशन आहे. आणि त्याच्यामुळं खूप असं शांत शांत वाटते त्या दोघांना पण, रोशनला छकुलाला पण लई शांत शांत वाटते, कारण कोणी नाही आहे ना त्याच्यामुळं. तर ही साडी ना आम्ही शैलाताईंनी, मी, रुपालीताईंनी ना आम्ही ही साडी घेतलेली. कलर कसा वाटतोय? शैलाताईंनी आणि रुपालीताईंनी ना गोल्डन कलर घेतलेला आहे आणि मी हा कलर घेतला, जरा वेगळा घ्यावा म्हटलं म्हणून हा कलर घेतलेला आहे, जरा जरा असा पर्पल आहे. तर कसा वाटतोय हा कलर? आणि ना ह्या साड्या आम्ही शिरूरवरून मागवलेल्या आहे, मनीषाने घेऊन दिल्या त्या, कारण इथं आम्ही गेलो होतो ना पाहायला तर 750 रुपये सांगितले होते त्या साडीचे. आणि मग आम्ही काय केलं, शिरूरला सेल लागले होते, मग मनीषाला घेऊन द्यायला सांगितलं, मग मनीषाने ना घेऊन दिल्या, तर 600-600 रुपयालाच बसल्या ह्या साड्या. आणि इथं काय 750 शिवाय कमीच करत नव्हता तो माणूस. मग आम्ही काय केलं, तिकडून मागवल्या ह्या साड्या. आणि ब्लाऊज नाही शिवला ह्या साडीवरचा, मी हाच घातलेला आहे, कारण ह्या साडीवरचा ब्लाऊज माझा विचार असा आहे की सोनासाठी शिवावा, सोना जास्त वेळ घालेल ही साडी माझ्यापेक्षा, म्हणून मी म्हटलं सोनाला शिवावा याचा ब्लाऊज. तर कसं वाटतंय?
चला आता मस्त खिचडी बनवते गरम गरम. आणि हा शिरूरला आहे ना भरपूर दुकानांमध्ये सेल लागलेले आहेत. आता अजून एक साडी पाठवलेली मनीषाने घेऊन, तर ती दाखवते तुम्हाला. तर बघा दुसरी साडी ना, बघा ही साडी आहे, खूप छान आहे, सूत वगैरे खूप मस्त आहे तिचं. तुम्हाला दाखवते ओपन करून, पाहू शकता हो का, अशा कलरची आणि अशी बॉर्डर आहे त्याला, खूप छान वाटते, मस्त वाटते. तर चला एक दिवस आता पाटील ताईंकडे द्यायचे पिको फॉलसाठी, ब्लाऊज पण त्याच शिवतात. म्हटलं मग आता एका दिवशी असंच घालायचं गावाला जाताना. चला आता घेते खिचडी करून, परत याच्यानंतर वाहुलीला जायचं आहे.